लहान बालिकांना पकडून त्यांच्यासोबत गैरकृत्य करून त्यांची हत्या करणारा कल्याणचा सराईत आरोपी विशाल गवळी याला शेगाव पोलिसांनी सापळा रचून पकडून अटक केली. सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान शेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांना माहिती मिळाल्यानंतर त्यांनी या सराईत गुन्हेगाराचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यांनी आपली संपूर्ण पोलीस यंत्रणा, संपूर्ण टीम या कामासाठी लावली आणि शेवटी कल्याण येथून फरार झालेला सराईत गुन्हेगार हा आपला फेसिंग बदलण्यासाठी शेगाव शहरातील एका जेंट्स सलूनच्या दुकानामध्ये जाताना दिसला. हा व्यक्ती ट्रॅफिक पोलीस तसेच इतर टीमला दिसला आणि लगेच पोलिसांनी या मनोविकृत नराधमास काही क्षणातच आपल्या ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेऊन वरिष्ठांना माहिती दिली. हा गुन्हेगार कल्याणचा असल्यामुळे कल्याण पोलिसांची एक टीम शेगावकरता सकाळीच रवाना झाली. रात्री उशिरापर्यंत पोलीस प्रशासनाची सर्व कारवाई सुरू होती. शेवटी रात्री अकरा नंतर शेगाव पोलिसांनी कल्याण येथून आलेल्या प्रशासकीय टीमला या सराईत नराधमास सुपूर्त केले. या अगोदरही या गुन्हेगारावर अनेक प्रकारचे गुन्हे असून हा आतापर्यंत बेलवर होता. इंडिया न्यूज टीव्ही ट्वेंटी फोरची ब्युरो रिपोर्ट, शेगाव.